ऑनलाईन जुगारामध्ये फसण्यापेक्षा शिक्षण घेऊन स्टॉक मार्केटमध्ये करिअर करा, असं प्रतिपादन कर्जतमध्ये आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत अवधूत साठे यांनी केलंय. अनुकरण नावानं त्यांनी प्रोजेक्टची उभारणी करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध केल्यामुळे याचा फायदा विद्यार्थ्यांनी घ्यावा, असं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. शेतकरी आणि गावातील तरुणांसाठी मोफत शिक्षण आणि जागरूकता कार्यक्रम हा कर्जतमधला गुरुकुल ह्या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. ग्रामीण भारत भांडवली बाजारामध्ये सक्रियपणे सहभागी होत असताना सर्वेक्षणातनं असं दिसून आलंय की खेड्यांमधील गुंतवणूकदार पुरेसे ज्ञान नसताना सुद्धा भांडवली बाजारामध्ये येतात. भारत आज जागतिक स्तरावरती चौथ्या क्रमांकाचा सर्वात मोठा इक्विटी बाजार आहे. डीमॅट खात्यांची संख्या 20 कोटींपेक्षा जास्त झाली आहे. बाजार आणि गुंतवणूकदारांची संख्या झपाट्यानं वाढत असताना बहुसंख्य गुंतवणूकदारांना बाजारामध्ये तोटा सहन करावा लागतोय, हे तथ्य कायम आहे, असंही त्यांनी पत्रकारांना परिषदेमध्ये सांगितलंय. पुढे असंही म्हणालेत की गेल्या 17 वर्षामध्ये अनेक शैक्षणिक कार्यक्रमांद्वारे हा ट्रेंड बदलण्यात यश मिळवलंय. जागतिक गुंतवणूकदार जागरूकता सप्ताहाच्या पूर्वसंध्येला अवधूत साठे यांनी ट्रेडिंग अकॅडमी अस्ता प्रोजेक्ट अंकुरून घेतला आहे. गेल्या काही वर्षांमध्ये ग्रामीण भारतानं भांडवली आणि कमोडिटी बाजारपेठेमध्ये रस घ्यायला सुरुवातही केली आहे. देशभरातील अनेक गावांमध्ये तरुणांनी त्यांचे कष्टाचे पैसे शेअर्स आणि कमोडिटीजमध्ये गुंतवायला सुरुवात केली आहे. तथापि उद्योग सर्वेक्षणातून असं दिसून आलंय की बहुसंख्य लोकांनी काही गंभीर पैसेही गमावलेत आणि काही प्रकरणांमध्ये त्यांची गुंतवणूक बुडाली सुद्धा आहे. आणि ह्याचं मुख्य कारण म्हणजे ग्रामीण गुंतवणूकदार योग्य ज्ञानानं सुसज्ज नाही. अंकुरन ह्या संस्कृत शब्दापासून बनलेला हा प्रकल्प दरी भरून काढण्याचा प्रयत्न करतोय.